नमस्कार. पहाटेचे साडेचार वाजले आहेत आणि आम्ही तयार आहोत यमुनोत्री धामला निघण्यासाठी. पण अभी पाँच बजे हो गए, पाँच पाँच बजे होंगे.
पाँच बजे?
हाँ.
तो साढ़े चार को बोला था, पाँच बजे आया. बोला तो पाँच बजे बोला हो तो साढ़े पाँच आ जाएगा.
देखो ना. नहीं. आता था, राइट.
अच्छा हुआ ना साढ़े चार बजे.
शेवटी ड्रायव्हर आल्यावर आम्ही सव्वा पाचला निघालोच. मागील एपिसोडमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही बडकोटपर्यंत पोहोचलो आणि तिथे रात्री थांबलो. आज सकाळी आम्ही यमुनोत्रीकडे निघालो आहोत. वाहनं फक्त जानकी चट्टीपर्यंतच जातात, जे यमुनोत्रीचं बेस कॅम्प आहे. बडकोट ते जानकी चट्टी अंतर साधारणतः पन्नास किलोमीटर आहे आणि जसं ट्रॅफिक नसेल, जसं तुम्हाला दिसतंय, तर फक्त दोनच तास लागतात. पण हे दोन तास काही जाणवतच नाही, कारण रस्त्यात डोळ्यांना सुखवणारा निसर्ग सतत सोबत असतो. मात्र रस्ते बरेचसे निमुळते आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक ड्राईव्ह करावं लागतं. तसंच इथे जरा जरी पाऊस पडला तर लँडस्लाइड्स होण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्हाला वाटेत असे ठिकठिकाणी दगड पडलेले दिसतील. तुम्हीच बघा. बाप रे,
जानू ने तो जितेन कुमार के एस आर से.
गिरा है ये? ये दीवार बांधने के बावजूद भी गिरता है. जानकी चट्टीपासून यमुनोत्री धाम जवळजवळ सहा किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही जेव्हा जानकी चट्टीला पोहोचलो तेव्हा ही जी लोकं दिसत आहेत ना, म्हणजेच घोडेवाले, पिठ्ठूवाले आणि पालखीवाले आमच्या गाडीभोवती जमले. त्यांच्या व्यवसायासाठी ते प्रत्येक यात्रेकरूला जवळजवळ घेरतात आणि आपल्या सेवेसाठी पटवून देण्याचा प्रयत्न करतात. पण त्यात काही चुकीचं नाही. प्रत्येक जण शेवटी आपल्या पोटा पाण्यासाठीच करत असतो. आम्ही मग रँडमलीच निवड केली. इथे मात्र आमचा ग्रुप दोन भागात विभागला गेला. जे पालखीतून गेले त्यांना पार्किंग पासूनच नेण्यात आलं आणि घोड्यावर बसणाऱ्यांना थोडं चालून पुढे घोडे मिळाले. तशी हॉटेलमधून निघताना फारशी थंडी नव्हती, पण इथे पोहोचल्यावर थंडी प्रकर्षाने जाणवली. आमच्यातलं कुणीच आधी घोड्यावर बसलेलं नव्हतं, त्यामुळे सगळ्यांनाच एक टेन्शन. वहिनी टेन्शनमध्ये हसत होत्या, दादा टेन्शनमध्ये सूचना देत होता आणि जान्हवी मात्र प्रचंड उत्साहात होती.
नहीं नहीं, जैसे वो बोले वैसे.
सर्व घोड्यांपैकी एक निरागस पण खट्याळ घोडी मला लाभली. तिचं नाव होतं मुन्नी. तसं बघायला गेलं तर माझी लगाम खरं तर मुन्नीच्याच हातात होती. खरं तर माझ्यासाठी ही यात्रा केवळ यात्राच नव्हती, तर एक ॲडव्हेंचरस एक्सपिरियन्स पण होता. खरं तर ही लोकं इतकी चांगली, मनमिळाऊ आणि फॅमिली मेंबर्स सारखीच होती की मला शंभर टक्के खात्री पटली की ही लोकं आमची यात्रा सुखरूप पार पाडणार. आता जर खर्चाबद्दल बोलायचं झालं तर पिठ्ठूवाल्यांचे रेट अंदाजे दोन ते तीन हजार रुपये रिटर्न, घोड्यांचे तीन ते चार हजार रुपये रिटर्न आणि पालखीचे आठ ते दहा हजार रुपये रिटर्न इतके होते. वजनाप्रमाणे ते बदलू शकतात. खरं सांगायचं तर हे पैसे त्यांच्या अंगमेहनतीचे आहेत.
बरं, एक गोष्ट अत्यंत महत्वाची की हा ट्रेक काही साधा सरळ नाही, सतत चढ उतार असलेले रस्ते आहेत. त्यामुळे जवळजवळ प्रत्येक जण मध्ये मध्ये ब्रेक घेतच ही यात्रा पूर्ण करतो. त्यात असे ठिकठिकाणी टेंट्स आहेत, तिथे तुम्ही खायचं प्यायचं विकत घेऊ शकतात. घोडेवाले, पिठ्ठूवाले, पालखीवाले तिथेच थांबतात आणि यात्रेकरूंनाही थांबवतात. घोड्यांना देखील पाणी प्यायला आणि खायला देण्यासाठी थांबवतात.
हाँ, अम्मा के साथ भी सबको निकाल लो.
हाँ, ये हमारी अम्मा जी है.
अम्मा ही है, सही है.
बहुत भगाता है तो.
हाँ,
घोड़ा बहुत भगाता है.
घोड़ा भागेगा ही आंटी जी.
रास्ता बंद हो जाएगा, रास्ता बंद हो
हाँ, ये रास्ते की रास्ता बंद होता है ना, वहाँ से डाइवर्ट होता है, वन वे कर रखा है.
हाँ हाँ, अच्छा
वो रास्ता लॉन्ग है, ये दो किलोमीटर शॉर्ट है, इसलिए थोड़ा देर यहाँ से आराम से चलेंगे हम.
अच्छा, बराबर. नहीं कोई बात नहीं, भगाएंगे तो भी चले.
दादी बोली आराम से बेटा, मैंने कहा दादी घबराओ मत आप.
नहीं नहीं, बहुत अच्छे हैं वो. मुझे Munni भी बड़ी प्यारी है. आपके घोड़ी का नाम क्या है? वो उनके राधा. अरे वाह. और राधा, राजा, राजा.
राजा, राजा.
अजून एक आवर्जून सांगण्याची गोष्ट की जर तुम्ही ट्रेकिंग करत असाल तर तुम्ही सुद्धा बॅगमध्ये ड्रायफ्रुट्स, चिक्की, चॉकलेट, सरबत म्हणजे ज्याने पटकन एनर्जी मिळेल असं काहीतरी ठेवा. यात्रेत तुम्ही सहज पुढेपाठी होऊ शकतात, पण जेव्हा तुम्ही भेटतात रस्त्यात तेव्हा खूप आनंद होतो. मंदिराच्या थोड्या अगोदरच तुम्हाला घोड्यावरून अथवा पालखीवरून उतरवलं जातं आणि मग उरलेलं अंतर चालत पार करायचं असतं. इथे यात्रा रजिस्ट्रेशन चेक करतात. अगदी थोडंसं पुढे गेलं की मंदिर एकदम स्पष्ट दिसायला लागतं.
सगळा हा जाण्याचा रस्ता आहे, इकडून खरं जातात लोक.
मंदिराच्या जवळच इथे पूजेचं सामान सहज मिळतं. छोटे छोटे रेस्टॉरंट्स पण आहेत आणि पुजारी देखील उपलब्ध असतात. हे जे वर पर्वत दिसतंय तिकडे आहे यमुनोत्री ग्लेशियर, जिथे यमुना नदी उगम पावते आणि तिथून तिचा प्रवाह सुरू होतो आणि तिथून वाहत येऊन ती आपल्याला इथे दिसते.
आणि ही सगळी यमुना माई आहे. आणि हे गरम पाणी आहे, दिसतंय वाफा येत आहे, सगळं गरम पाणी.
खरं तर आम्ही सगळे खूपच एक्साइटेड आणि आतुर होतो दर्शनासाठी. जे मी आधी टीव्हीमध्ये, पेपर्समध्ये किंवा व्हिडिओजमध्ये बघितलेलं ते मी आज प्रत्यक्षात अनुभवत होते. हे आहे यमुना मातेचं मुख्य मंदिर. या मंदिराच्या आत तीन मुख्य विग्रह आहेत. मुळात मध्ये आहे निळ्या रंगाची यमुना माता, त्यांच्या उजव्या बाजूला गंगा माता आणि डाव्या बाजूला आहे यमुना मातेचं अजून एक विग्रह. जेव्हा थंडीमुळे यमुनोत्रीचा कपाट बंद होतं तेव्हा हे विग्रह खाली नेलं जातं आणि खरसाली गावात त्यांची पूजा केली जाते.
यमुना जी के तीन नाम है, यमुना, जमुना और कालिंदी। यमुना, जमुना, आपने यमुना भी, कुछ लोग यमुना भी सुना होगा आपने, जमुना भी बोलते हैं और कुछ कालिंदी भी कहते हैं।
कालिंदी यहाँ से निकली कालिंदी,
यमुना इसलिए यमुना इसलिए यम और शनि की बहन है, इसलिए यमुना, यम के नाम से यमुना इसलिए।
या
और जमुना इसलिए जमदग्नि ऋषि ने बैठ के तप किया है। जमदग्नि ऋषि कौन है? परशुराम के पिता। उन्होंने यहाँ पे बैठ के तप किया है यमुना जी का स्वर्गलोक से पृथ्वी लोक लाने के लिए, इसलिए यमुना को जमुना कहा गया है। और जो तीसरा नाम है माता रानी का कालंदी, ये पूरा पर्वत कलंद
पर्वत से निकली यहाँ से।
और कलंद पर्वत से ही यमुना जी निकल रही है, इसलिए यमुना जी को कालंदी का।
कालिंद कालिंद कालिंद
और जो ये गर्म जल निकल रहा है यहाँ से, ये सूर्य के वरदान से, क्योंकि यमुना जी क्या है, सूर्य की ये पूरा पर्वत गर्म, ये बारह महीने गर्म रहता है, कितनी भी बर्फ पड़ जाए यहाँ पे, यहाँ पे दस फीट बर्फ पड़ती तभी भी ये पूरा गर्म रहता है।
भैया सूर्य, यमुना जी का भैया सूरज है उसका भैया यमुना
भैया नहीं, सूर्य यमुना जी के पिताजी,
हाँ सॉरी यम राजा भैया।
यमुना जी सूर्य की बेटी है। तो जैसे अपने बेटी को कुछ दहेज में या उपहार में देते हैं, सूर्य भगवान ने एक किरण का दान दे रखा है, जिसके तब से इधर वाला पूरा स्थान गर्म है। यहाँ पे सूर्य कुंड भी है, जिसमें ये प्रसाद में अभी चावल, यहाँ का मेन प्रसाद चावल ही जाता है। गंगोत्री का मेन प्रसाद होता है जल, बद्रीनाथ का मेन प्रसाद होता है मिश्री, चने की दाल और सुस्ती। और और केदारनाथ के का मेन प्रसाद होता है विभूत। विभूत समझते हो आप? राख बोले वहां पे महाराज जी लोग बैठे होंगे ना, तो वो आपको वहां का विभूत देंगे आप।
राख राख शंकर भगवान ने भभूति भभूति
और यमुना जी क्या है, कृष्ण भगवान की चौथी पटरानी भी है। और यमुना जी का जो रंग रूप है वो सांवला रंग रूप है, श्याम वर्ण में यमुना जी। ये देखिए बात, ये छवि है यमुना जी की, श्याम वर्ण में यमुना जी। तो एक बार जयकारा लगाएंगे सभी लोग, बोलो यमुना मैया की।
ये
ये प्रसाद नीचे रखो।
हे जे Panditji आहे त्यांचं नाव आहे बागेश भारद्वाजजी. खूप छान होते, व्यवस्थित पूजा सांगितली, यमुना जल सुद्धा आणून दिलं आणि दक्षिणाबद्दल पण अगदी साधेपणाने ज्याला जितकी इच्छा असेल तितकी द्या असं सांगितलं. तुम्हाला जर पूजा करायची असेल तर मी नक्कीच ह्यांना रेकमेंड करेन. ह्यांचा फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिला आहे. तुम्हाला मी आता इकडचं मंदिर परिसर दाखवते. ते सुंदर डेकोरेशन केलेलं आहे आणि जय मा यमुना असं लिहिलेलं आहे मध्ये. मंदिराच्या उजवीकडे सूर्यकुंड आहे. इथे तुम्हाला अनेक पुजारी पूजा करताना दिसतील. तसंच इकडचं वैशिष्ट्य म्हणजे ही जी फरशी आहे खालची ती गरम आहे, कारण खाली गरम पाण्याचा झरा आहे ना म्हणून. इथे ना खाली तप्तकुंड आहे जिथे बहुतेक लोक आंघोळ करतात. तुम्हाला मी इकडचं पाणी दाखवते, तुम्ही बघा इथे किती वाफा येत आहेत आणि ते पाणी केवढं गरम आहे ते. इकडचं जे कुंड आहे ते पुरुषांसाठी आहे आणि स्त्रियांसाठी त्यांनी वेगळी व्यवस्था केलेली आहे. आणि इकडे बघा, इकडचा जो प्रसाद आहे तांदूळ, तो पोटलीत बांधून इकडच्या कुंडाच्या पाण्यात शिजवला जातो. एक गोष्ट मी आवर्जून सांगेन की इथे पुढे पाठी किंवा चुकामुक होण्याची शक्यता आहे, आमच्यासोबत सुद्धा असंच झालेलं. माझे आई बाबा पालखीने येत असल्या कारणाने ते थोडेसे पाठी राहिले, पण आमच्या घोडेवाल्यांनी आम्हाला सांगितलं की पालखीवाल्यांपैकी एक जण तुमच्यासोबत येतो आणि तो तुम्हाला संपूर्ण धामचं दर्शन करवतो आणि मग पुन्हा तुम्हाला परत घेऊन जाऊन स्टार्टिंग पॉइंटला म्हणजे जानकी चट्टीला सोडतो. लकीली आम्ही निघत असताना आई आणि बाबा दोघेही आले आणि मग आम्ही थांबलो आणि मग त्यांचं दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही एकत्रच निघालो. आम्ही सकाळी साडेसात वाजता जानकी चट्टीहून सुरुवात केली होती आणि आता जवळपास अकरा वाजता आम्ही इथून मंदिरातून निघत आहोत. जवळजवळ सकाळी अकरा वाजता आम्हा सर्वांचं व्यवस्थित दर्शन झालेलं आणि आम्ही खाली उतरायला सुरुवात केली. खाली परतताना गर्दी मात्र दिसत होती. ही लाईन तुम्हीच बघा ना. आम्ही प्रवास पहाटे लवकर सुरू केल्यामुळे गर्दी पण नव्हती आणि थकवा पण कमी जाणवला. परतीचा प्रवास करताना घोडेवाले तुम्हाला घोड्यावरून उतरवतात, कारण मध्येच एक स्टीप उतरण म्हणजे एक स्टीप स्लोप येतो जिथे घोड्यांचं नियंत्रण ठेवणं थोडं कठीण जातं आणि मग तेवढं अंतर म्हणजे तसं बरंचसं अंतर तुम्हाला चालावं लागतं.
हाँ, छड़ी नहीं ली थी, घोड़े से गए थे, अभी घोड़े ने आधा उतार दिया.
पायी चालताना माझ्या लक्षात आलं की घोडे, पालखी आणि चालणारे एकाच रस्त्यावरून जात असल्या कारणाने चालणाऱ्यांना जेव्हा पालखी येते तेव्हा त्यांचे दांडे लागू शकतात आणि जे घोड्यावर बसले आहेत त्यांचे पाय लागू शकतात. त्यामुळे आपण एका बाजूने सांभाळून सांभाळून हळूहळू चालणंच हिताचं. खरंच हे घोडे, घोडेवाले, पालखीवाले, पिठ्ठूवाले ह्यांचं काम काही सोपं नाही. एस्पेशली त्या मुक्या जनावरांचं जे आपल्यासाठी इतकं वर खाली करतात. उतरता उतरताना माझ्या मनात फक्त कृतज्ञता होती. खरंच आभार या लोकांचे, घोड्यांचे, ज्यांनी आमची ही यमुनोत्री यात्रा घडवून आणली. आम्ही जवळपास एक वाजता खाली जानकी चट्टी जवळ पोहोचलो. आम्हाला अजून एक गोष्ट समजली की दुपारी घोडे आणि पालखीचे दर कमी असतात, ऑलमोस्ट अर्धे असतात. एक मजेशीर गोष्ट म्हणजे यात्रा संपल्यावर हे घोडे आपोआप आपल्या आरामाच्या ठिकाणी जातात आणि चारा खातात. आमची मुन्नी सुद्धा इथेच होती आणि घोडे मालकांसाठी इथे रेस्ट करण्यासाठी जागा सुद्धा आहे. हा काही यमुनोत्री यात्रा पूर्ण झाली म्हणून आनंदाने हवेत हात फिरवत नाहीये. अहो, गाडीत माशा शिरल्या होत्या, त्यांना घालवून शेवटी जेवणाची वेळ झालेली आणि आम्हाला खूप भूक लागलेली. आम्ही जेवणासाठी हॉटेल्स बघत होतो पण काही फारसे दिसले नाहीत. शेवटी एक साधं घरगुती ताजं जेवणाचं ठिकाण मिळालं. तिथे आम्ही सकाळच्या ॲडव्हेंचरची चर्चा करत करत जेवलो आणि मग हॉटेलवर परतलो. या हॉटेलमध्ये टेंट सुद्धा होते आणि पक्की घरं सुद्धा होती. सभोवतालचा परिसर मात्र मोठा होता. हॉटेल रूम साधीच होती पण फार मोठी होती आणि सगळे बेसिक फॅसिलिटीज त्यात होते.
लोकसुद्धा इथली मनमिळाऊ आणि कोऑपरेटिव्ह होती, अगदी आपल्या घरातल्या लोकांसारखीच. हॉटेलवर पोहोचून सगळेजण रिलॅक्स करत होते. शेवटी एका धामचं दर्शन तर झालेलं. शेकोटीजवळ बसून ते उद्या जे यमुनोत्रीला जाणार आहेत त्यांच्यासोबत टिप्स शेअर करत होते. मला ना हे मंकी टेल रिसॉर्ट खूप आवडलं. अहो, खूप छान मेंटेन केलं आहे. इकडचा व्ह्यू पण कमालच होता. मी असं म्हणेन की नेचर लव्हर्ससाठी हे पॅराडाईसच आहे. आज सकाळी यमुना मातेचं दर्शन लाभलं आणि आताही समोरून वाहणारी यमुना नदी. सध्या पाऊस न पडल्यामुळे पात्र मात्र रिकामं दिसते, पण प्रवाह मात्र तिने कधीच सोडला नाही. मला असं वाटतं हीच ऊर्जा आपण आपल्या मनातही बाळगली पाहिजे की जीवनात कुठल्याही प्रसंगी आपल्या जगण्याचा प्रवाह आपण कधीच थांबवू नये. ऑन that note मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.